तर कॉमेडियन कुणाल कामरा हा संजय राऊतांचा भाडोत्री विदूषक आहे. कामरानं सपाच सापाच्या शेपटीवरती पाय ठेवू नये असा इशाराच शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनीही दिलाय.
sanjay raut, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाही, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं eknath shinde साहेबांना टीका करायला लावताय. kunal kamra, आपण भारतात फिरू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे. तुम्हाला महाराष्ट्र.